नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शिक्षक भरती जाहिरात आणि इतर पदांची पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, जाहिरात 100% अनुदानित पदाकरिता. मित्रांनो, ही जाहिरात 100% अनुदानित पदाकरिता देण्यात आली आहे. श्री सारडा एज्युकेशन सोसायटी, ॲड्रेस अंजनगाव सुर्जीद्वारा संचालित श्री गणेशदासजी सारडा मराठी सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा, ॲड्रेस अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, भाषिक अल्पसंख्याक दर्जाप्राप्त येथे खालीलप्रमाणे पद भरणे आहेत. मित्रांनो, सर्वप्रथम ही संस्था जी आहे ही 100% अनुदानित आहे आणि अनुदानित पदाकरिता या ठिकाणी ही जाहिरात देण्यात आली आहे. ही शाळेचे नाव आहे श्री गणेशदासजी सारडा मराठी सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा आहे. ॲड्रेस अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, भाषिक अल्पसंख्याक संस्था आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षण सेवक, शैक्षणिक पात्रता HSC, व्यावसायिक पात्रता D.Ed TET उत्तीर्ण, पदसंख्या 1 जागा, संवर्ग खुला. मित्रांनो, पदाचे नाव शिक्षणसेवक, शिक्षणसेवक म्हणून पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता HSC 12वी, व्यावसायिक पात्रता D.Ed TET उत्तीर्ण, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट उत्तीर्ण म्हणजेच 12वी D.Ed आणि शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा 12वी D.Ed CTET Central Teacher Eligibility Test केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. पदसंख्या 1 जागा, संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरली जाणार आहे. सर्वच कॅटेगरीचे उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. टीप, इन्फॉर्मेशन सूचना टीप, इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज, पत्रव्यवहाराचा पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल IDसह व आवश्यक कागदपत्रे जोडून खालील पत्त्यावर दिनांक 16 जुलै 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत पोचतील यानुसार पाठवावे. उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज, अप्लिकेशन तसेच पत्रव्यवहाराचा पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल IDसह व आवश्यक कागदपत्रे जोडून खालील पत्त्यावर, खाली दिलेल्या पत्त्यावर आपला अर्ज पत्रव्यवहाराचा अर्जामध्ये नमूद करायचा आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल IDसह व आवश्यक शैक्षणिक कागदपत्रे जोडून आपला अर्ज खालील पत्त्यावर दिनांक 16 जुलै 2025ला सायंकाळी 5 वाजेपर्यंत पोहोचतील यानुसार किंवा या बेताने पाठवायचे आहे. अर्जाकरिता पत्ता श्री गणेशदासजी सारडा मराठी सेमी इंग्रजी प्राथमिक शाळा, ॲड्रेस अंजनगाव सुर्जी, तालुका अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती, पिनकोड 444706. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, श्री सारडा एज्युकेशन सोसायटी, अंजनगाव सुर्जी, जिल्हा अमरावती. जाहिरात क्रमांक 2, वनवैभव शिक्षण मंडळ अहेरी, Doctor CV Raman Science College, Sironcha, taluka Sironcha, district Gadchiroli, NAAC accredited C grade. तर मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे वनवैभव शिक्षण मंडळ, ॲड्रेस अहेरी, आणि कॉलेजचे नाव दिले आहे Doctor C. V. Raman Science College, Sironcha, taluka Sironcha, district Gadchiroli. मित्रांनो, ही जाहिरात गडचिरोली जिल्ह्यातील आहे. एक माननीय सहसंचालक, उच्च शिक्षण, नागपूर विभाग, नागपूर यांचे पत्र क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 20 जून 2024. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत आहे. खालील विषयाकरिता सहप्राध्यापकांची घड्याळी तासिका CHB clock hour basis तत्वावर शैक्षणिक वर्ष सन 2025 ते 26करिता नियुक्ती करणे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली रिक्त जागा दिली आहे. या ठिकाणी सहप्राध्यापकांची घड्याळी तासिका तत्वावर शैक्षणिक सत्र 2025-26करिता नियुक्ती करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. सब्जेक्ट विषय, नंबर ऑफ पोस्ट एकूण पदसंख्या, subject number of post, subject botany वनस्पतीशास्त्र, number of post एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे झुओलॉजी, सब्जेक्ट झुओलॉजी प्राणीशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे फिजिक्स, सब्जेक्ट फिजिक्स भौतिकशास्त्र, नंबर ऑफ पोस्ट एकूण चार जागा भरण्यात येत आहे. त्यानंतरचा विषय आहे सब्जेक्ट केमिस्ट्री रसायनशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. सर्वच जागा घड्याळी तासिका तत्वावर म्हणजेच क्लॉक our basis किंवा कॉन्ट्रीब्युटरी तत्वावर या ठिकाणी भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, क्वालिफिकेशन अँड पे स्केल, शैक्षणिक पात्रता आणि मानधन. As per UGC Government of Maharashtra rules, UGC Government of Maharashtra रूल्सनुसार qualification आणि पे स्केल या ठिकाणी राहणार आहे. Good academic record with at least 55% if marks and equivalent grade of B in point scale with letter grades O, A, B, C, D and F at the master degree level in relevant subject from Indian university. तर भारतीय विद्यापीठातून कमीत कमी 55%सह उमेदवार उत्तीर्ण असायला पाहिजे जर मार्क असेल तर आणि ग्रेड जर असेल तर ती बी पॉईंट स्केल, त्याचबरोबर letter grades O, A, B, C, D and F या पद्धतीने मास्टर डिग्री लेवलला त्या विषयामध्ये दिल्याप्रमाणे एज्युकेशन असायला पाहिजे. Besides fulfilling the above qualification, candidate should have clear NET/SET or PhD as per UGC regulation 2009. UGCच्या नियमानुसार 2009नुसार या शैक्षणिक पात्रतेबरोबरच नेट एक्झाम किंवा सेट एक्झाम किंवा PhD उमेदवारांकडे असणे आवश्यक आहे UGC regulation 2009नुसार. Eligible candidate should attend the interview on 10 July 2025 in the college office at 12 PM with all original documents. पात्र उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात. मुलाखतीला हजर राहण्याचा दिनांक आहे 10 जुलै 2025. मुलाखतीचे ठिकाण आहे कॉलेजच्या ऑफिसमध्ये, इन the college office. आणि वेळ दिला आहे कॉलेजच्या ऑफिसमध्ये मुलाखतीला हजर राहण्याचा दुपारी 12 वाजेपर्यंत विथ ऑल ओरिजिनल डॉक्युमेंट. सर्वच मूळ कागदपत्रासह उमेदवारांना कॉलेजच्या ऑफिसमध्ये दिलेल्या तारखेला म्हणजे 10 जुलै 2025ला मुलाखतीला हजर राहायचे आहे. अब्दुल जमीर अब्दुल हकीम, व्हाईस प्रेसिडेंट, वनवैभव शिक्षण मंडळ, अहेरी. Principal, Doctor C. V. Raman Science College, Sironcha. जाहिरात क्रमांक 3 पाहिजेत. नशामुक्त भारत अभियान अंतर्गत सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त व अनुदानित जिल्हा व्यसनमुक्ती केंद्र, गोवा येथे खालील रिक्त पदे भरणे आहे. मित्रांनो, ही जाहिरात नशामुक्त भारत अभियान अंतर्गत सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त व अनुदानित जिल्हा व्यसनमुक्ती केंद्र, गोवा येथील आहे. या ठिकाणी खालील रिक्त पदे भरणे आहे. करिता वेदांती व्यसनमुक्ती सल्ला, उपचार व पुनर्वसन केंद्र, रेव्हेन्यू कॉलनी, महिला महाविद्यालयाच्या समोर, गडचिरोली येथे दिनांक 6 जुलै 2025 रोजी रविवारला सदर पदासाठीची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही जी पदे या ठिकाणी भरण्यात येत आहे, यासाठी मुलाखतीचा पत्ता दिला आहे. वेदांती व्यसनमुक्ती सल्ला, उपचार व पुनर्वसन केंद्र, रेव्हेन्यू कॉलनी, महिला महाविद्यालयाच्या समोर, गडचिरोली येथे दिनांक 6/7/2025 म्हणजे 6 जुलै 2025 रोजी रविवारला सदर म्हणजे दिलेल्या पदाची, सदर पदासाठीची प्रत्यक्ष मुलाखत घेण्यात येणार आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, पदसंख्या, मासिक मानधन, शैक्षणिक पात्रता. अनुक्रमांक 1, पदाचे नाव प्रकल्प संचालक, पदसंख्या एक जागा भरण्यात येत आहे प्रकल्प संचालक या पदाची. मासिक मानधन आहे प्रकल्प संचालक या पदासाठी 30,000 रुपये महिन्याला मानधन मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता आहे या पदासाठी MSW, MA समाजशास्त्र. त्यानंतर आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव प्रकल्प समुपदेशक, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे प्रकल्प समुपदेशक या पदाच्या. मासिक मानधन, महिन्याला मानधन 20,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता MSW, MA समाजशास्त्र. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव प्रशिक्षित सुपरवायझर, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. मासिक मानधन 15,000 रुपये मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट.
अनुक्रमांक 4, पदाचे नाव बाह्य संपर्क अधिकारी, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. मासिक मानधन 15,000 रुपये मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता ग्रॅज्युएट. अनुक्रमांक 5, पदाचे नाव समुपदेशक सामाजिक कार्यकर्ता, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. मासिक मानधन 17,000 रुपये मानधन मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता MSW, MA समाजशास्त्र. अनुक्रमांक 6, पदाचे नाव अकाउंटंट, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. मासिक मानधन 12,000 रुपये मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता BCom. नंतर अनुक्रमांक 7, पदाचे नाव कुक, पदसंख्या एक जागा, मासिक मानधन 10,000 रुपये मानधन मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता 10वी. त्यानंतर अनुक्रमांक 8, पदाचे नाव चौकीदार, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. मासिक मानधन 9,000 रुपये मानधन मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता आठवी. त्यानंतर आहे अनुक्रमांक 9, पदाचे नाव हाऊसकीपिंग, एकूण दोन जागा भरण्यात येणार आहे आणि मासिक मानधन 9,000 मिळणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक 10, पदाचे नाव डॉक्टर, एक जागा भरण्यात येत आहे आणि मानधन 50,000 रुपये मानधन मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता MBBS. त्यानंतर आहे अनुक्रमांक 11, पदाचे नाव नर्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे आणि या ठिकाणी मानधन 15,000 रुपये मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता ANM oblique GNM, ANM चालेल किंवा GNM असेल तरी या ठिकाणी नर्स या पदासाठी उमेदवार अर्ज सादर करू शकतात. त्यानंतर अनुक्रमांक 12, पदाचे नाव वार्ड बॉय, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. मासिक मानधन 13,000 रुपये मिळणार आहे. शैक्षणिक पात्रता 12वी. त्यानंतर अनुक्रमांक 13, पदाचे नाव योगा थेरपिस्ट पार्ट टाईम, एक जागा भरण्यात येत आहे. मासिक मानधन 5,000 रुपये मानधन मिळणार आहे आणि शैक्षणिक पात्रतेमध्ये दिले आहे त्यांनी योगा प्रावीण्य. इन्फॉर्मेशन सूचना: इच्छुक उमेदवारांनी आपला बायोडाटा व शैक्षणिक अर्हतेच्या दस्तऐवजासह संस्थेचे मुख्यालय, वेदांती व्यसनमुक्ती केंद्र, नवीन महिला महाविद्यालयाचे समोर, चंद्रपूर रोड, गडचिरोली येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक जे कोणी उमेदवार आहे अशा उमेदवारांनी आपला बायोडाटा व शैक्षणिक अर्हतेच्या, शैक्षणिक पात्रतेच्या दस्तऐवजासह, कागदपत्रासह संस्थेचे मुख्यालय, वेदांती व्यसनमुक्ती केंद्र, नवीन महिला महाविद्यालयाचे समोर, चंद्रपूर रोड, गडचिरोली येथे स्वखर्चाने उमेदवारांनी उपस्थित राहायचे आहे. प्रकल्प संचालक, जिल्हा व्यसनमुक्ती केंद्र, गडचिरोली. संपर्क क्रमांक, प्रकल्प संचालकांचा संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर दिला आहे 9421980882. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.